अरे इकडे ये की रे फुगीर दोडक्या, मामाच्या तून आलं तसं बोलणार चला.
बोल ना, तू नाही गलाबत.
तू या मामाच्या घरी मयाविषयी लई चाड्या झाल्या चटले र, म्हणून तुम्हाला बोलणार चला. तुमच्या मामाने तुम्हाला कपडे घेतलेत की नाही रे दिवाळीला? काय तसंच वाट लावली?
माय बघ, मामा आणले.
आये गाड्यावरची आणलीत की र?
नाही, आम्ही मोठ्या दुकानातून कपडे आणल्या.
तुला कोणती साडी घेतली ग दिवाळीला बघूत? आये हे तर घरातलीच होय की ग, आयराची वाटली पत्ता धड घेतली नाही. तू या मायना दिवाळीला एक नाही शिदोरी बांधलेली आहे, एका उंडा दाखल नाहीस ग. आणि इकडे खाऊन बघू दे. माय काय उंडे कडकच्या कडक केले ते, फुटता फुटना चले तर तुया मायना काही धड उंडे केले नाही तर काय माय. माया नन्हीला आहे की नाही तीन करंजाचे डबे भरून दिले, तीन. हो मीच करून गेलती की. होय र, काय म्हणले तुझी आहे की नाही आजूची आजी मामा आणि मयाविषयी तिथं आहे की नाही मम्मीने काय काय सांगले?
मम्मी म्हणली म्हातारी नाही करा बाय, पांग बी करू नका, काटे आणि डोबे जाते बाबा म्हणते की.
तुम्ही दिवाळीला गेले नव्हत्या र, मया चाड्या करायला गेलत्या, चाड्या करायला. येऊ दे का मया लोकाला त्या मम्मीच्या झिंज्या घालवायला होतो.